हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवशीचा. 2 दिवस झालं व्हिडिओ एडिट करणं झालं नाही, तर आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. हरतालिकेचा उपवास म्हटलं की त्यासाठी खिचडी ही खाल्ली जात नाही, म्हणजेच तिखटाचे कोणतेच पदार्थ खात नाहीत, तर गोडाधोडाचे पदार्थ किंवा फळं याच्यावरच हा उपवास केला जातो. मी पण लग्नाच्या आधी किंवा आजपर्यंत तरी उपवास मी तसाच केला होता, पण या उपवासाला असं झालं की मी प्रेग्नंट असल्यामुळे मला उपवास जास्त आता सहनच होत नाही आणि त्यामुळे फळावर त्याच्यावर माझा तर काही म्हणजे उपवास घडलाच नसता. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, खिचडी खाऊन का होईना पण उपवास करावा. आणि प्रत्येक शेतकरी वर्गामध्ये असं जात असतं की ज्या शेतकऱ्यांच्या महिला आहेत त्यांना दिवसभर उन्हातान्हाचं रानात काम करावं लागतं आणि मग त्या निरंकार असा उपवास धरू शकत नाही. त्यामुळे आम्ही दोघी खाण्यासाठी होतो, सोबतच खिचडी कोणाला आवडत नाही, सगळ्यांना तर आवडते. तर साई देखील खिचडी खाणार होता, त्याच्यामुळे साबुदाणा भिजत घातला आणि बटाटेसुद्धा कुकरला लावले, कारण की बटाट्याचे मला 2 प्रकारच्या भाज्या करायच्या होत्या. सोबतच खिचडीलासुद्धा बटाटा होईल या उद्देशाने मी बटाटे शिजायला घातले. यानंतर आता पीठ मळायच्या आधी चहा तयार झाला होता, तर म्हटलं चला आधी चहा पिऊन घेऊ आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करू. तर या इथे तुम्ही पाहू शकता बाहेरचं छान असं वातावरण. गणपती किंवा हरतालिका म्हटलं की पावसाला सुरुवात होते, पण आत्तापर्यंत तरी अजून पावसाने सुरुवात केलेली नाही. आणि किचनमधली निम्मी अर्धी कामे आवरल्यानंतर ना नेहमीसारखंच बाकीची घरं झाडत होते. तर साईचा अभ्यासाचं इथं तिथं पडलेलं असतं ते एका जागेवर ठेवायचं, म्हणजेच शाळेत जायच्या टायमिंगला तो अगदी दप्तर सहज उचलून नेईल. तर त्याचा अभ्यास झाल्यानंतर मुलं कधीच जागेवर ठेवत नाहीत, ती सवय असायला पाहिजे, पण तो अजून लहान असल्यामुळे तो नाहीच करत. तर अभ्यास झाल्यानंतर ना मी त्याचं सगळं आवरून ठेवलं, तोपर्यंत लगेच चहा गरम केला आणि सासऱ्यांची आंघोळ झाली होती त्यांना चहा दिला. तर असा हा चहा सारखा सारखा गरम करायला लागत असतो, त्याच्यामुळे मग सगळा स्वयंपाक सकाळचा तर हा गॅसवरच होतो, कारण की प्रत्येक वेळेस चहा गरम करायचा म्हटलं की बाहेरून आत येणं शक्य नसतं. तर या इथे आधी पिवळी बटाट्याची भाजी करून घेतली आणि त्यानंतरनं परत आज सासरे चहासाठी आले, त्यांना चहा घालला आणि त्यानंतरनं जी पातळ भाजी आहे त्याचं वाटण काढून घेतलं. तर या इथे अजून पण मला चहा ठेवायचा होता, तर आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. साईलासुद्धा डब्यासाठी होईल आणि त्यानंतर ना लगेच पातळ बटाट्याची भाजीसुद्धा करून घेतली.
तर आता ही भाजी शेगडीवर ठेवल्यानंतर ना चपात्या लाटून घेतल्या आणि चपात्या चालू असतानाच आमच्या एकीकडे नाश्तासुद्धा चालू होतो. आणि इकडे चहा हा कपात न घेता डब्यातच दिला जातो, कारण की दुधाचं प्रमाण हे भरपूर असतं आणि चहाचं प्रमाण थोडं. आणि मग चहा दूध पिण्याची मिस्टरांना पहिल्यापासून सवय आहे, मग त्याच्यामुळे ते डब्यातच घेतात. किंवा मग नुसता चहा प्यायचा म्हटलं तर ग्लासामध्ये चहा आणि दूध असतं. तर या इथे आता या दोघांचे देखील डब्बे भरून झाले आणि मी बाकीच्या कामांना सुरुवात केली. स्वयंपाक झाल्यानंतर ना किचन एकदम स्वच्छ करून घेतलं, कारण की आम्हाला दोघींना पण उपवास होता आणि बाकीचे जे जेवणासाठी होते त्यांचा स्वयंपाक झाला. आणि सणसूद म्हटलं की आपण थोडीफार जरी घरातली झटकू झाटकून नाही घेतलं तरी थोडीफार साफसफाई बाहेरची केलीच जाते. तर या इथे पहा, हे कोंबडीने अंड घातलं होतं. आणि आजची पूजा म्हणजेच मला हरतालिकेची पूजा मांडायची नव्हती, तर वैभवलक्ष्मी मातेची जी पूजा आहे ती मांडणार होते, कारण की तो शुक्रवार होता आणि शुक्रवार मी वैभवलक्ष्मी मातेचे करते. पण पूजा वगैरे मांडायच्या आधी आपल्याला घर हे स्वच्छ करावंच लागतं आणि रोजचीच आपली जी कामे आहेत ती तर होतातच. तर या इथे चिमणीने घरटं केलेलं आहे आणि ती भरपूर रोज कचरा आणते आणि घरात भरपूर असा पसारा होतो. मग थोडंसं देवघरात बसलं पण जे हे आहे दिवे वगैरे घासायला घेतले. आणि साईने खेळता खेळता हे जे कलश मांडला होता तो देखील काढून घेतला, कारण की मुलांचे काही खेळ चालू असतात. तर हे दिवे सगळे मी घासायला घेतले, म्हणजे जे जे पूजेसाठीचं सामान लागत होतं ते. नाही म्हटलं तरी घरात भरपूर असा कचरा हा येतोच. तर आता घरं झाडून घेतली, फरशा पुसून घेतल्या, पण धुणं भांडी करायच्या आधी म्हटलं खिचडी करून घ्यावी, कारण की लाईटीचा काही भरोसा नाही. तर हे लिंबू मी चिरलं होतं, जी आपली पितळेची जी भांडी असतात पितांबरी नसल्यावर आपण लिंबानेच ती स्वच्छ करतो. तर शेंगदाणे भाजता भाजता ये इकडे फरशी देखील पुसून झाली आणि बाहेर तुम्ही पाहू शकता भरपूर असं ऊन आहे. आणि झालं असं होतं की लाईट गेलती, त्यामुळे मग काही धुणं सुद्धा धुवू शकत नव्हते आणि खिचडीसुद्धा करू शकत नव्हते, कारण की शेंगदाण्याचा कूट करावा लागत होता. लाईट आल्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट करून घेतला आणि पटकन अशी खिचडी केली, कारण की रानातसुद्धा डबा द्यायचा होता. तर निम्मा हा साबुदाणा मी संध्याकाळच्याच खिचडीसाठी ठेवला. खिचडी म्हटलं तरी जास्ती अशी खाऊशी वाटत नाही, पण आता गोळ्या औषधं घ्यायच्या म्हटल्यावर त्याच्या पुढे देखील पर्याय नसतो.
तर अशी कामात काम, कामात काम, भरपूर असं काम वाढतच जातं. यानंतर मग सगळी घरची कामे झाली, म्हणजे धुणं भांडी वगैरे, आणि देवपूजा आता करायला घेणार होते. दुपार झाली होती, म्हणतात दुपारची देवपूजा करत नाहीत, पण माझ्याकडे पर्यायच नाही, कारण की सकाळी सकाळी देव पूजा मांडणं मला होत नाही आणि संध्याकाळचं सुद्धा नाही. तर आता दुपार झाली होती, पहिले कोंबड्या सोडून देते आणि जे बकरी आहेत त्यांच्या खालची जी घाण असते ती देखील काढावी लागते. त्यानंतर स्वच्छ असं तोंड हातपाय धुतल्यानंतर ना मग पूजेला बसले. या इथे तुम्ही पाहू शकता 12:30 वाजले होते आणि पूजेची सगळी जी जी काही म्हणजे सकाळची देवपूजा तर केलीच होती सकाळी सकाळी, पण जी वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडायची होती ती राहिली होती. आणि जर या ठिकाणी हरतालिकेची पूजा जर मांडायची असती तर ती देखील हाच टाईम झाला असता मांडायला, कारण की घर स्वच्छ केल्याशिवाय तर बाकीचं आपण पूजा वगैरे मांडू शकत नाही. तर रानात नेण्यासाठी डबा भरला आणि पूजा देखील मांडून घेतली. तर असा हा आजचा घाई गडबडीचा व्हिडिओ होता. इथून पुढचे गणपतीचे देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.